नमस्कार, मी ऐश्वर्या तुमचं सर्वांचं Marathi Manoranjan विश्वात स्वागत करते. आज आपल्या मराठीमध्ये एक धमाकेदार गाणं आलंय आणि ते म्हणजे नाच ग बया आणि त्यातल्या या गोड आणि सुंदर अभिनेत्री आपल्यासोबत आहे, तर बोलूया त्यांच्याशी. हाय अक्षया.
हाय.
तुमचं सर्वांचं यामध्ये खूप खूप स्वागत करते मी आणि तुम्ही प्रचंड गोड दिसताय.
Thank you, thank you so much.
तर काय वाटतंय की आज ग्रँड प्रीमियर पार पडलाय?
खूप मस्त वाटलं आणि तुम्ही सगळे होतात ह्या प्रीमियरसाठी, त्यामुळे अजून छान वाटलं. कारण आपण म्हणतो ना की एखादी चांगली गोष्ट असते ती आपण नेहमी शेअर करायला पाहिजे आणि एनर्जीज एक्सचेंज झाल्या पाहिजे. त्यामुळे आम्हाला जितकं भारी वाटत होतं हे बघताना, तितकेच तुमचं जे काही चिअरिंग सुरू होतं मागून, हे ऐकून अजून छान वाटत होतं.
तर खूप कमाल झालंय गाणं, म्हणजे आता उद्या जेव्हा प्रेक्षक बघतील तर ते विचार करणार आहेत की एवढं सुंदर आणि कास्ट अप्रतिम, कोरिओग्राफी अप्रतिम, सगळं छान आहे. पण त्याबद्दल म्हणजे त्यासोबतच तुमचे जे लुक आहेत, जे एक आपण कॅरेक्टर करतो ते सोबत काहीतरी घेऊन येतं, एक लुक घेऊन येतो, त्याचा एक ॲटिट्यूड घेऊन येतो, तर ते तुम्ही अतिशय छान प्रकारे कॅरी केले. तर तुमच्या लुकबद्दल काय सांगाल दोघी पण, तिघी पण?
आपण तशवीपासून सुरुवात करूया.
काय सांगशील तुझ्या लुकबद्दल? तुला किती छान वाटलं सगळं नटून थटून मस्त डान्स करायला?
मला डान्स तर करायची हॉबी तर आहे. मी डान्स क्लासला पण जाते, पण हा मी दिग्दासोबत फर्स्ट टाइम करते.
तुला नऊवारी घालून डान्स करायला कसं वाटलं?
एकदम मस्त. मी नऊवार फर्स्ट टाइम घालत होती.
अरे वा.
म्हणजे घातलेलं आहे 2-3 वेळेला, ते मला लक्षात नाही.
तुझ्या लुकबद्दल काय म्हणशील? तुमचे तर दोन लुक आहेत यामध्ये.
हो. खूपच मस्त वाटलं, वेगळा लुक केला. लहानपणी कोळी डान्स I think आपण सगळ्यांनीच केलाय, पण आता मोठं होऊन <laughs> एक कोळी जो काही लुक केला होता त्यात मला खूप छान वाटलं आणि खूप कम्फर्टेबल वाटलं आणि मजा आली. आम्ही खूप खूप नाचलो आणि खूप मजा केली आम्ही.
नेहमी माझ्या लुकचं सगळं श्रेय डिरेक्टर, डान्स डिरेक्टर आणि तेजस्वी, जिने माझा साडी वगैरे सगळं पाहिलंय, त्यांनाच देईन. कारण आमचा काही त्यात तेवढा से नसतो. म्हणजे अगदी मी लेन्स लावायचे की नाही हेही मेकअप ताईंनी किंवा कॉस्ट्युम डिझायनरनी ठरवलेलं आहे. त्यामुळे तो सगळा मला वाटतं ते सगळे त्यांचे मार्क आहेत. <laughs> आणि इतका छान लुक झाल्यावर मग आपल्याला ॲटिट्यूड कॅरी करणं किंवा त्या भूमिकेत शिरणं वगैरे ते खूप सोपं होऊन जातं. मग त्याच्याबद्दल काय बोलायचं, त्यांनी अर्धं काम, अर्धेहून जास्त काम करून ठेवलंय आपलं आणि ते सुंदर शूटही केलंय. त्यामुळे तो सगळा जो काही इफेक्ट आहे तो या सगळ्यांच्या कामाचा आहे.
आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे की आशिष पाटील यांची कोरिओग्राफी होती, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? किती एक्सायटेड होतात किंवा किती छान वाटलं?
मला असं वाटतं प्रत्येक कलाकाराला एकदा तरी आयुष्यात आशिष दादा बरोबर आणि त्याच्या टीम बरोबर काम करायला मिळालं पाहिजे, कारण इतक्या प्रेमाने आणि एकदम मनापासून ती लोक काम करतात ना आणि इतकं हसत खेळत काम करतात. आणि गेली 3 वर्ष जेव्हा मालिका माझी सुरू होती तेव्हा दरवर्षी आशिष दादाची कोरिओग्राफी करायला मिळायची किंवा नानू होता ना, चेतन महाजन ज्याने ह्याची कोरिओग्राफी केली किंवा राहुल असायचा. आणि मला असं सहज एकदा विचार आला होता की म्हटलं अरे यार 3 वर्ष आपण केलं तर ह्या वर्षी पण काहीतरी डान्स झालं पाहिजे आणि हे गाणं घडलं. त्यामुळे मी तर खूप एक्सायटेड होते जेव्हा मला कळलं की आणि नानूनेच मला फोन केला होता. त्यामुळे खूप छान वाटलं की आपण इतकी वर्ष काम करतोय, लोकांना त्यांच्यापर्यंत करेक्ट लोकांपर्यंत आपलं काम पोहोचणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. आणि I think आमच्या सगळ्यांच्याच बाबतीत ते घडलंय. मग ती तश्वी असेल, आकांक्षा असेल, निक आहे, आयुष आहे, मी आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना खूप छान गायडन्स मिळाला. आणि डान्स तर म्हणजे आशिष दादाचं त्याला बघूनच असं भरून येतं की वाव, आणि असं नेहमी वाटतं की आपण कधी असं नाचणार. <laughs>
त्याचे एक्सप्रेशन्स म्हणजे तर एकदम स्वर्गात जातोय माणूस.
त्याची एनर्जी, आशिष दादाची एनर्जी म्हणजे आम्ही तरी सेटवरती चला तयारी करून मग आराम करून मग येतो. आम्ही जेव्हा जातो सेटवर तेव्हा तो असा घामाने भिजलेला असतो आणि तरी त्याची एनर्जी एक 1000च्या लेवलवर असते.
नाही, सेम कॉपी. कारण आशिष पाटीलला नाचताना बघायचं आणि त्याच्याबरोबर काम करायला कोणाला नाही आवडणार यार. आणि ही जसं म्हणाली की एनर्जी त्याची, तो पर्सनल आयुष्यात सुद्धा इतका छान वाटतो ना की there is no dull moment around him. त्याचा ह्युमर, त्याची गंमत, त्याची म्हणजे इतकं मोठं मोठं काम करेल आणि तो इतक्या सहज करेल आणि इतकं छान वातावरण ठेवेल स्वतःच्या आजूबाजूला की मस्तच वाटतं. त्यामुळे माझं एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखंच आहे आशिष पाटील बरोबर काम करणं म्हणजे.
अनफिल्टर्ड आहे तो, एकदम एकदम रॉ आहे. म्हणजे बोलतो ना पोटात एक ओठात एक, असं बिलकुल नाहीये. आणि त्यामुळे ना आशिष दादा असा असल्यामुळे त्याच्या टीममध्ये पण ते दिसून येतं सगळ्यांमध्ये. म्हणजे अगदी नानू आहे, राहुल आहे जो डान्स डिरेक्टर होता, किंवा सगळे जे बॅकग्राऊंड डान्सर्स पण होते ना, ते सगळे पण काय एनर्जीने यायचे. आणि तुम्ही ना जेव्हा गाणं बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की ना प्रत्येक फ्रेममध्ये जे मागचे पण बॅकग्राऊंडला पण जे आर्टिस्ट आहेत ना, कमाल काम केलंय. छोट्या छोट्या गोष्टी माहिती आहे, लाईक कारण किती जणांना असतं की अरे मागे आहोत, दिसणार नाही दिसणार. एकही जण असं वाटत नाही की कोणीही कमी असेल. सगळे
सेम हा माझाही एक्सपिरियन्स होता, कारण मुळात माझ्या कॅरेक्टरला त्यांची जास्त गरज पडली. सो नानू, चेतन आणि राहुल यांनी मला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर <laughs> हे जे काही दिसतंय त्याच्यात त्या दोघांचं खूप क्रेडिट आहे, कारण मला डिटेल त्यांनी सांगितलं. सो त्यांच्या दोघांचंही, म्हणजे आशिष दादाच्या बरोबर त्याची जी टीम आहे आणि बॅक डान्सर्स ऑफकोर्स. आता आम्ही तोच विचार करत होतो की मागे जो सगळा सेटअप आहे, माझ्या कॅरेक्टरच्या मागे जे सगळेजण आहेत, त्यांचं काम सुद्धा इतकं सुंदर आहे ना. असं नाही की आम्ही फक्त डान्सर्स आहोत तर आम्ही फक्त डान्स करू. जेव्हा त्यांना ऍक्टिंग करायची गरज पडली तेव्हा त्यांनी खूप छान केलंय ते आणि तो इफेक्ट परत त्या सगळ्याचा आहे.
जेव्हा हा प्रोजेक्ट आला तुमच्याकडे तर काय, जेव्हा कळलं की आपण एक सॉन्ग करतोय किंवा विचारलं गेलं सॉन्गसाठी, तर तेव्हा काय रिॲक्शन होती?
मी ना गोव्यात होते, माझ्या गोव्याच्या घरी होते आणि मी मस्त चिल करत होते आणि मला फोन आला चेतनचा आणि मला म्हणाला की एक गाणं शूट करतोय, असं असं कॅरेक्टर आहे, तर इंटरेस्टेड असशील का, आणि ही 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 टीम आहे. त्याने मला काही नावं सांगितली, मी हो म्हणाले, मी डोळे झाकून हो मी येते असं त्याने मला सांगितलं. मला त्याने सांगितलं आयुष आहे, आकांक्षा आहे, पूजा सावंत आहे, प्रशांत नाकतीचं गाणं आहे, आशिष दादा, मी, राहुल. म्हटलं ओके येते मी. म्हटलं अरे पण कधी यायचंय, कारण माझं असं होतं की गोव्यावरून इथे यायला तिकीट, ट्रेनची तिकीट लास्ट मिनिट मिळणार नाही मिळणार, अगदी 2 दिवसांवर होतं. आणि त्याच्या पुढचा एक अख्खा दिवस झाला मला त्याने फोनच नाही केलं. तर एक प्रत्येक आर्टिस्टचं जसं असतं ना की फोन येतो कास्टिंगसाठी आणि मग अरे डिले झालं किंवा सॉरी दुसरं कोणाचं तरी सिलेक्शन झालंय किंवा better luck next time. So माझं असं होतं की चला ठीक आहे, कदाचित ये भी नहीं हो रहा है, काहीतरी चेंज झालं असेल. आणि मला रात्री साडेदहा वाजता त्याचा फोन आला आणि मला म्हणाला बरं ऐक, उद्या रिहर्सल आहे आणि परवा शूट आहे. म्हटलं 12 तासाच्या आत मी मुंबईत पोहोचायचं आहे. तो बोलला हो हो डोंट वरी, आम्ही करतो. त्यांनी माझं तिकीट काढून दिलं. त्यांनी मी डायरेक्ट म्हणजे मी रात्री साडेदहा 11 वाजता तिकीट काढली आहे त्यांनी माझी. दुसऱ्या दिवशी मी निघाले, 7-8 वाजताची फ्लाईट घेतली, मी डायरेक्ट रिहर्सल हॉलला आले आणि ना 0% थकवा होता, 0% थकवा. आणि ह्यांना आम्ही तिथेच पहिल्यांदा भेटलो आणि मी अजून एक्सायटेड होते कारण मी आणि आकांक्षा ना एकमेकींना सोशल मीडियावर आता साधारण वर्षभर तरी आम्ही फॉलो करतो एकमेकींना, एकमेकींचं काम बघतो आणि एक फक्त एवढंच DM जर चालायचं की अरे हे किती
सेम मी कुणालाच पर्सनली ओळखत नव्हते. मला आयुषने फोन केला आणि आयुषचं इम्प्रेशन खरंच सगळ्यांवर छान आहे आणि तो खूप चांगला मुलगा आहे. त्याच्यामुळे त्याच्याबरोबर मी छोटंसं काम केलं होतं आधी, त्यामुळे मला माहिती आहे की हा मुलगा आहे तर ते नक्की काहीतरी छान प्रोजेक्ट असेल. त्याच्यानंतर त्याने सांगितलं अक्षया, म्हटलं हा ओके मग मी येते. <laughs> कारण चांगल्या आर्टिस्टचा आपण हे घेतच असतो की ह्यांच्याबरोबर आपल्याला काम करायचंय, हे असतील तर मजा येईल, हे एक लिस्ट आपली मनात तयारच असते. त्याच्यात ऑफकोर्स अक्षया, आयुष हे होतेच. आणि मग जॉईन झाल्यावर मला कळलं की अच्छा हे सगळे इतकी छान छान माणसं त्याच्याशी कनेक्टेड आहेत किंवा ते प्रोजेक्ट त्या एवढ्या छान छान माणसांचं आहे, त्यामुळे पुढचे सगळे मला बोनस होते. <laughs> पण मी हो म्हणताना या दोघांसाठी हो म्हटलं होतं. <laughs>
म्हणजे तुम्ही एवढं सगळं गाण्याबद्दल, टीम बद्दल सांगितलं, आता प्रेक्षकांना काय सांगा?
प्रेक्षकांना आम्ही इतकंच सांगू की आत्तापर्यंत जसं तुम्ही आम्हाला सगळ्यांना प्रेम दिलंय तसंच यापुढे सुद्धा तुमचं प्रेम आपल्या गाण्याला सुद्धा द्या आणि सगळे रेकॉर्ड ब्रेक आणि आयुष जसं म्हणतो तसं ग्लोबल करून टाका हे गाणं.
सेम रील्स करा छान आणि छानच आहे गाणं खूप, नाचायची इच्छाच होणार आणि खूप आवडणार लोकांना याची गॅरंटी आहे. तर हिट करा. <laughs>
रश्मी, तू काय सांगशील बाळा?
आणि आई, मावशी सगळ्यांना सांगा की या गाण्यावर नाचायला आणि रील बनवायला.
Thank you, thank you so much.